5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. आता मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना, आता या योजनेच्या डिटेलमध्ये जात नाही, एवढंच सांगतो की आपण हा निर्णय घेतलेला आहे की पुढचे 5 महिने आपण त्यांना एक्सटेन्शन देणार आहोत आणि 11 महिन्याचा कालावधी त्यांचा पूर्ण करणार आहोत. पण मला सभागृहाच्या निदर्शनास एक गोष्ट आणून द्यायची आहे. आता नको, प्रत्येक याच्यात नको, प्रत्येक याच्यात नको. एक गोष्ट मला या निमित्ताने लक्षात आणून द्यायची आहे की 11 महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आता पुन्हा कंटिन्यू करा, याकरता येऊ नये, कारण 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक, हे कार्य प्रशिक्षण योजना ही नोकरीची योजना नाही, अप्रेंटिस आहे, त्यांच्याकडे सरकारचं सर्टिफिकेट असेल तर त्यांना नोकरीत फायदा मिळेल म्हणून योजना आखलेली आहे.
बोलवून ठेवायचं झालं की मी लगेच जाणार. नाही, झाल्याबरोबर मला बाहेर पडायचं आहे तर केळकरांना.
त्यामुळे 11 महिन्यानंतर नवीन तेवढेच लोक हे कार्यप्रशिक्षणात आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याकरता कोणी आग्रह धरू नये अशा प्रकारे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे.